अंकली फाटा येथे 21,81,000 रुपयांचा बेकायदेशीर गुटख्याचा साठा जप्त. सांगली अंकली फाटा येथे सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला 21,81,920 रुपयांचा सुगंधी तंबाखू, पान मसाला व गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सलीम मुजावर, वय 35, राहणार 100 फुटी रोड, विनायकनगर, सांगली याला अटक करण्यात आली असून या प्रकरणातील इर्शाद मुलानी, राहणार ख्वाजा कॉलनी, सांगली हा फरार झाला आहे. सदरची कारवाई शनिवारी दिनांक 6 रोजी दुपारी पोलिसांनी केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू झाल्याने सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील सांगली कोल्हापूर रस्त्यावरील अंकली फाटा येथे आंतरजिल्ह्याचे पोस्ट स्थापन करण्यात आलेले आहे. सदर ठिकाणी हजर असलेले पोलीस नाईक रमेश पाटील व इतर पोलीस यांना शनिवारी दुपारच्या सुमारास मिरजेकडून सांगलीकडे येणारा एक पांढऱ्या रंगाचा अशोक लेलंड दोस्त गाडी क्रमांक MH 50 7429 हा भरधाव वेगाने येत असताना दिसला. त्यामुळे सदर गाडीचा संशय आल्याने गाडी चालकास थांबण्याचा इशारा केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करताना नाकाबंदीमध्ये कार्यरत असणारे रमेश पाटील, आसिफ नदाफ, सतीश सातपुते यांनी अत्यंत शिताफीने वाहन अडवून वाहन चालकास ताब्यात घेऊन चालकास त्याचे नाव गाव विचारले असता व अधिक चौकशी केली असता सदर वाहनातील माल तपासला असता महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला 21,81,920 रुपये किमतीचा सुगंधी तंबाखू, पान मसाला व गुटखा पोलिसांना मिळून आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006च्या कलम 59 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सलीम मुजावर याला या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. त्याला आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने बुधवार दिनांक 10पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.